नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराचे सरकार राज्यामध्ये आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी त्या काळात शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेण्याचे काम केले होते. त्यात धर्तीवर हे सरकार देखील काम करेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांना आवश्यक असलेली सर्व प्रकारची मदत करण्याचे धोरण स्वीकारले होते. नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य कार्यातून प्रेरणा घेऊन शेतकरी हिताचे धोरण राबवत शेतकऱ्यांच्या परिस्थितीत सुधारणा होण्यासाठी विविध उपाययोजना केल्या जात आहे. आज त्यांची जयंती असून बाजार समितीच्या वतीने मोठ्या उत्सवात जयंती साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य महान असून आजच्या युवा पिढीने त्यांच्या विचारांनी वाटचाल करावी, त्या माध्यमातून युवकांचं आयुष्य समृद्ध होईल असे प्रतिपादन भाजपचे युवा मोर्चाचे अध्यक्ष Akshay kardile यांनी केले. नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करताना भाजपचे युवा मोर्चाचे अध्यक्ष Akshay kardile, समवेत उपसभापती रभाजी सूळ, संचालक संतोष मस्के, सुधीर भापकर, भाऊ भोर, सुभाष निमसे, भाऊसाहेब ठोंबे, रामदास सोनवणे, सचिन अभय भिसे, संजय काळे, रणसिंग भोर आदींसह अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने मार्केट यार्ड आवारामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात आलाय. या पुतळ्याच्या परिसराच्या सुशोभीकरणाचे काम पूर्ण झाले असल्यामुळे परिसराला सौंदर्य कामाचे रूप प्राप्त झाले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराने बाजार समितीचा कारभार चालत असून शेतकरी हिताचे निर्णय घेतले जात आहे. केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचे काम केले जात असे मत उपसभापती रभाजी सूळ यांनी व्यक्त केले.
आज आपल्या सर्वांचं दैवत जाणता राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती उत्सव नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आपण सर्वांच्या उपस्थितीत आता संपन्न झाला. यासाठी इथं उपस्थित असणारे बाजार समितीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, सर्व पदाधिकारी, सर्व सेवेकरी व उपस्थित असणारे कर्मचारी, पत्रकार बंधू, तसेच तालुक्यातून आलेले विविध कार्यकर्ते आणि गावातील प्रमुख पदाधिकारी, सर्वांचं मी बाजार समितीच्या वतीने प्रथमतः हार्दिक स्वागत करतो. व आजचा कार्यक्रम बाजार समितीने अतिशय व्हाईस चेअरमन आणि सर्व संचालक मंडळांनी आणि पदाधिकाऱ्यांनी चांगल्या प्रकारे भव्य दिव्य असा आजचा केला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार आणि धन्यवाद देतो.
आज खरं म्हणजे आपल्या सर्वांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आणि आजचा दिवस म्हणजे आपल्या समाजासाठी एक दिवाळी असते की आज आपण पाहतो की प्रत्येक ठिकठिकाणी गेल्याच्या नंतर आज आपल्याला सगळं वातावरण भगवं बघायला मिळतंय. कारण की महाराजांनी जे आपल्यासाठी केलं ते मला असं वाटतं भूतो न भविष्य परत कधीच होऊ शकतं. आज आपण उंच मान करून जर समाजामध्ये फिरत असतो किंवा आपल्याला एक संरक्षण मिळत असेल तर ते केवळ छत्रपती शिवाजी महाराजांमुळे मिळत आहे. आज निश्चितपणे महाराजांनी जे कार्य केलं त्या कार्यावरच भविष्याची वाटचाल झाली पाहिजे. याकरिताच आजचा सण भव्य दिव्य सगळेच लोक यासाठी करतात की प्रत्येकाच्या मनामध्ये एक अनुकरण झालं पाहिजे की आपण महाराजांच्या मार्गदर्शनाखाली वाटचाल करावा. येणारी जी आपली भविष्याची पिढी आहे ती महाराजांचं वाचन, महाराजांचं ज्या ज्या माध्यमावरती माहिती आहे ती माहिती घेऊनच पुढची वाटचाल आणि त्याच दिशेने प्रत्येकाने काम करावं अशी प्रत्येकाची मनामध्ये इच्छा असते. म्हणून आजचा कार्यक्रम हा संपूर्ण maharashtra त नव्हे तर भारत देशात आणि जगात आजचा हा उत्सव अतिशय आनंदात आणि तरुणांच्या मोठ्या संघटनेने आणि ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली होत असतो. तर निश्चितपणे आज आपल्या बाजार समितीमध्ये पण देखील एवढा भव्य कार्यक्रम आपण केला. त्याचबरोबर ती आज आपण पाहतो की पहिल्यांदाच अशी आपण शिवजयंती साजरा करतोय की अतिशय भव्य दिव्य असं काम, कलरचं काम असेल, कंपाऊंडचं काम, पेविंग ब्लॉक किंवा जे जे काही आपल्याला करता येईल, सुशोभीकरण, रंगरंगोटी हे सगळे काम अतिशय चांगल्या पद्धतीने झालेले आहे. त्याबद्दलही मी सर्व कामगार आणि बाजार समितीचे आभार मानतो आणि नक्कीच येणारी वाटचाल ही महाराजांच्या मार्गदर्शनाखालीच राहील, कारण की महाराज सगळ्यांच्या हृदयामध्ये आहेत आणि त्याच दिशेने सगळी वाटचाल आपली राहील एवढं या निमित्तानं सांगून आपल्याला सर्वांना पुन्हा धन्यवाद देऊन आज खरं म्हणजे आदरणीय कर्डिले साहेब देखील उपस्थित असते, पण आपल्याला माहिती की ऑपरेशनमुळे अजून 8-10 दिवस त्यांना फिरता येणार नाही, पण त्यानंतर परत साहेब कामाला सुरुवात करतील. म्हणजे तशी कामाला सुरुवात झालेलीच आहे, फक्त आता बाहेर फिरायचं राहिले, तर नक्कीच 8-10 दिवसात साहेब पण सुरुवात होईल एवढं या निमित्तानं सांगतो, आपल्याला माहिती देतो आणि आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आपण सत्कार सन्मान माझा केला त्याबद्दल सर्वच आपले व्हाईस चेअरमन आणि सर्व संचालक मंडळ आणि पदाधिकाऱ्यांचे कर्मचाऱ्यांचे आभार मानतो. तुम्हाला सर्वांना शिवजयंतीचे आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब व आमच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी धन्यवाद.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.